नमस्कार, मी तानाजी करचे, ER news मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी खरं तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सरचिटणीस तसेच प्रवक्ते ॲडव्होकेट Rahul makhare आज आपल्यासोबत आहेत. सर, आपलं नमस्कार आमच्या चॅनलमध्ये पहिल्यांदा.
नमस्कार.
सर, एकंदरीत आता जे विधानसभेची निवडणूक झाली आणि महाविकास आघाडीला जे अपयश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे ते तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलंच आहे. परंतु एकंदरीत शरद पवारांनी 55 जागांवरती दावा केलेला होता महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, परंतु त्यांना 10 जागांवरती समाधान मानावं लागलं. या सर्व गोष्टीकडे आपण पक्षाचा प्रवक्ता आणि सरचिटणीस म्हणून कसं पाहता?
काय आहे की मतदाना दिवशी, मतमोजणी दिवशी, मतदान शब्द चुकीचा आहे, मतमोजणी दिवशी सकाळी पोस्टल बॅलेटचा जो ट्रेंड होता, जो खरा सॅम्पल सर्वे असतो महाराष्ट्राचा, यामध्ये 135 ते 140 जागा महाविकास आघाडीला दाखवल्या जात होत्या. आणि जसं EVM सुरू झाली तसं तो ट्रेंड बदलला आणि 230 जागा महायुतीच्या दाखवायला सुरुवात झाली. आणि त्या 230 जागा दाखवायला सुरुवात झाल्यावरती महाराष्ट्रातला सर्वसामान्य नागरिक असेल, मतदार असेल, मग तो महायुतीचा समर्थक मतदार असेल किंवा महाविकास आघाडीचा समर्थक मतदार असेल किंवा अन्य पक्ष असतील, अपक्ष असतील, यांना सुद्धा त्या ट्रेंडचा शॉक बसला. म्हणजे असं होऊ शकत नाही. आज तुम्ही कोणालाही विचारलं, म्हणजे कुठलाही नागरिक पकडला, 10 मधल्या 9 नागरिक तुम्हाला सांगतील किंवा 100 मधले 90 नागरिक तुम्हाला सांगतील, मतदार तुम्हाला सांगतील की हे अनाकलनीय आहे, अनपेक्षित आहे, असं होऊ शकत नाही. आणि जर पुरावे बघितले, आता सोशल मीडियावर येणारे पुरावे किंवा पवार साहेबांनी जी काही माहिती दिली, रोहितदादा पवार जे सांगतायत किंवा जितेंद्र आव्हाड जे सांगतायत हे, किंवा संजय राऊत साहेब जे सांगतायत, उद्धव ठाकरे जे साहेब सांगतायत, यातून ही गोष्ट स्पष्ट झाली आहे की या निवडणुकीमध्ये 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये EVMचा घोटाळा करून सरकार आलं. हे सगळ्याच ठिकाणी घोटाळा झाला असं मला म्हणायचं नाही किंवा सगळ्याच मशीनवरती घोटाळा करण्याची आवश्यकता नाही. ज्यांना घोटाळा करायचा आहे त्यांना सगळ्याच मशीनवरती घोटाळा करायचा किंवा सगळ्याच मतदारसंघामध्ये घोटाळा करायची आवश्यकता नसते. फक्त निवडून यायचं आहे त्यांना. कुठं जादा मताने आले असतील, कुठं कमी मताने आले असतील, निवडून येण्यापुरता घोटाळा पुरेसा आहे. त्याच्यामुळं जो काही आम्हाला अंदाज होता महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला 160-65 जागांचा, तो EVM घोटाळ्याने फेल गेला. 55 जागा मला अपेक्षित होत्या राष्ट्रवादी काँग्रेसला, पवारसाहेबांच्या पक्षाला, तिथं 10 जागा आल्या. त्याच्यामुळे आता पुढची लढाई जी आहे ती न्यायालयीन लढाई असेल. आता तिथं न्याय मिळणार नाही असं सगळ्याचंच मत आहे न्यायालयीन लढाईचं, परंतु तो एक संविधानिक मार्ग आहे. आणि त्याचबरोबर लोकांना रस्त्यावर उतरवणं किंवा लोकांनी रस्त्यावर उतरणं हा एक संविधानिकच मार्ग आहे. तर जागा ज्या कमी आल्या फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांच्या पक्षाच्याच नाहीत, तर महाविकास आघाडी म्हणून जर आम्ही बघितलं तर आज भाजप RSSनं विरोधी पक्षनेता हे पदच म्हणजे संविधानिक पद आहे ते, हे पदच नष्ट केलं.
एकंदरीत तुम्ही म्हणत आहात की EVM घोटाळा झालेला आहे, EVM घोटाळा झालेला आहे, परंतु एकंदरीत पाहायला गेलं तर महायुती सरकारमधले नेते जे आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की लाडकी बहीण योजना जी आहे ती आमची अत्यंत पॉझिटिव्ह ठरली आहे सरकार बनवण्यासाठी किंवा जागा येण्यासाठी. लाडकी बहीण योजना आल्यानंतरच लाडक्या बहिणींनी जे मतदान दिलं त्याच्यावरती हे सरकार बनलेलं आहे असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला असं वाटत नाही का की लाडक्या बहीण योजनेचा महाविकास आघाडीला फटका बसलेला आहे?
अनेक मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार 40,000 50,000 मतांनी विजयी झाले आहेत, 60,000 कुठं 14 उमेदवार माझ्या माहितीप्रमाणे 1 लाखाच्या फरकाने विजयी झाले आहेत. आणि हे सुद्धा धक्कादायक आहे. आता पत्रकार तुम्ही आहात किंवा कुठल्याही सामान्य माणसाला जर आपण विचारलं की तुमच्या घरातल्या महिलेनं कोणाला मत दिलं असेल तर तो सांगेल किंवा महिलाही सांगेल की आम्ही आमच्या पतीला विचारून मत दिलं, आम्ही आमच्या मुलाला जो बेरोजगार आहे, ज्याचं बेरोजगारी असल्यामुळे लग्न होत नाही, या मुलाला विचारून आम्ही मत दिलं. ज्यांचं लग्न झालं नाही, अविवाहित मुली आहेत, त्यांनी त्यांच्या वडिलांना विचारून मत दिलं. हा एखाद दुसरा टक्का त्याच्यामध्ये फायदा झालेला असू शकतो, जे खूपच ग्रामीण भागातले लोक आहेत, अडाणी लोक आहेत. परंतु जो ट्रेंड आहे, म्हणजे जो आला किंवा जे आकडेवारी आली समोर, त्यातून हे ह्याला म्हणायचं फेक नेरेटिव्ह की लाडक्या बहिणीच्या योजनेमुळं आम्हाला विजय मिळाला, याला म्हणायचं फेक नेरेटिव्ह. फडणवीस किंवा RSS BJP सांगतायत की आम्ही संविधान बदलणार आहोत, असं विरोधकांनी म्हणजे आम्ही लोकांनी लोकसभेला फेक नेरेटिव्ह पसरवलं. तर ते वास्तवता आहे की EVMच्या माध्यमातून निवडणुका घेऊन विरोधी पक्ष संपवणं, विरोधी पक्ष नेताच नष्ट करणं, त्याचं पदच नष्ट करणं हे संविधानाच्या विरोधातलं कृत्य आहे.
महाविकास आघाडी हा जो पराजय झालेला आहे किंवा हे जे मोठं अपयश आलेलं आहे ते मान्य करत नाही का सध्या?
पुराव्याच्या आधारे आम्ही बोलतोय ना. आता तुम्ही जर कुठलाही सोशल मीडिया काढला, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, तुम्हाला अनेक पोस्ट, व्हिडिओज मिळाले असतील पाहायला, आकडेवारी पाहायला मिळाली असेल. नाशिक असेल, कोल्हापूर भागामध्ये जे दोन उमेदवार आहेत कोल्हापूर भागामध्ये ज्यांना समान आकडे पडले, जिंकणाऱ्या उमेदवाराला, पराभूत उमेदवाराला, किंवा नाशिक भागामध्ये एकच ट्रेंड चालला समान मतांचा, 1000-2000च्या फरकाने नाशिक पूर्ण जिल्ह्यामध्ये.
एकंदरीत तुम्ही म्हणत आहात की EVM घोटाळा झालेला आहे किंवा EVM घोटाळा किंवा EVM घोटाळा करून या ठिकाणी महायुती सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे. याच्या अगोदर कधी असं वाटलं नाही का लोकसभेला वगैरे की EVM घोटाळा होत आहे की काय? त्यावेळी शरद पवारांनी कोणी आवाज उठवलेला दिसला नाही महाराष्ट्रामध्ये.
2009च्या निवडणुकीनंतर, लोकसभेच्या निवडणुकीनंतर भाजपचेच नेते सुब्रमण्यम स्वामी असतील किंवा लालकृष्ण अडवाणी असतील, गडकरी साहेब असतील, या लोकांनी EVMच्या विरोधामध्ये आवाज उठवला होता. त्यानंतर बामसेफच्या माध्यमातून, भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून 2014ला EVM घोटाळा होतोय हा आम्ही आवाज उठवला होता आणि त्याची दखल नंतरच्या काळामध्ये बसपाने घेतली, वंचित आघाडीने घेतली किंवा भारतातल्या सर्वच विरोधी पक्षानं त्याची, अखिलेश यादव असतील किंवा तेजस्वी यादव असतील, या सगळ्यांनीच याची दखल घेतली. घोटाळा होतोय आता हे सर्व मान्य झालेलं आहे. म्हणजे सत्ताधारी पक्ष असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा विरोधी पक्षातले अपक्ष लोक, विरोधी पक्षातील लोक असतील, अपक्ष लोक असतील, आता EVM घोटाळा झाला हे सर्व मान्य गोष्ट आहे. त्याच्यामुळं माहीत नव्हतं असं नाही. पवारसाहेबांनी अनेक वेळा याबाबत सांगितलेलं आहे की म्हणजे ज्या कार्यक्रमाला त्यांना EVM मशीनच्या विरोधामध्ये आम्ही बोलवलं त्या त्या कार्यक्रमाला ते आले. परवाही त्यांनी स्टेटमेंट दिलं की बिहार आणि महाराष्ट्र आणि झारखंडची निवडणूक होती, एक छोटं राज्य आम्हाला द्यायचं, विरोधी पक्षाला द्यायचं आणि मोठं राज्य त्यांनी घ्यायचं. हा गमतीशीर प्रकार आहे. हरियाणा आणि जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीर राज्य विरोधकांना द्यायचं आणि हरियाणा महत्त्वाचं राज्य जिथं इंडस्ट्रियल एरिया मोठ्या प्रमाणामध्ये आहे ते राज्य त्यांनी घ्यायचं. म्हणजे जिथं शक्यताच नव्हती हरियाणामध्ये निवडून येण्याची त्यांची भाजपची, सगळे ओपिनियन पोल असेल, एक्झिट पोल असेल किंवा वातावरण तिथलं असेल ते भाजपच्या विरोधामधलं होतं.
तर एकंदरीत पाहायला गेलं की EVMचा मुद्दा तुम्ही काढला, EVMवरती बोलता, EVM घोटाळा होत आहे आणि एकंदरीत तुम्ही म्हणत आहे की विरोधी पक्षातल्या बऱ्याचशा नेत्यांनी याच्यावरती आवाज उठवला आहे. माझा पुढचा प्रश्न असा तुम्हाला आहे की शरद पवार हे महाविकास आघाडीच्या वेगवेगळ्या नेत्यांना एकत्र करून याच्या विरोधात आवाज उठवणार असल्याची चर्चा महाराष्ट्रभर आहे. नक्की काय रणनीती असणार आहे EVMच्या विरोधामध्ये आवाज उठवण्याची तुमच्या पक्षाची?
आवाज उठवणं म्हणजे काय?
काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक असतील, काँग्रेसचे लोक असतील, शिवसेनेचे लोक असतील, त्यांनी आंदोलन केलं मतमोजणी झाल्यानंतर किंवा मतमोजणी सुरू असताना. आम्ही स्वतः इथं इंदापूरमध्ये ज्यावेळेस बूथ नंबर 182 इंदापूर तालुक्यातलं लाकडी नावाचं गाव आहे, आमच्यासमोर EVM ज्यावेळेस 99% दिसली आणि आमच्यासमोर नाही, जे सर्व उपस्थित होते सर्व पक्षाचे होते, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही पक्षाचे लोक असतील किंवा अपक्ष उमेदवार असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, मतमोजणी करणारे एजंट असतील, या सर्वांनी आणि अधिकाऱ्यांनीही ते पाहिलं की जी मशीन होती ती 99% होती चार्जिंग, हे शक्य नाही. आम्ही अर्धा पाऊण तास मतमोजणी बंद पाडली होती. त्यानंतर आम्ही पत्र दिलं, उमेदवार जो 2 नंबरला उमेदवार, जे म्हटलं जातं नियम आहे, कायदा आहे, अमुक आहे तमुक आहे, सगळं आहे, ते कागदावर आहे. हर्षवर्धन पाटलांच्या सहीचं पत्र रिकाउंटिंगचं, म्हणजे पेपर ट्रेलच्या रिकाउंटिंगचं व्हेरिफिकेशनचं पत्र दिलं गेलं, EVMच्या रिकाउंटिंगचं पत्र दिलं गेलं, ते काय कॅल्क्युलेशनच होणार होतं. परंतु VVPATच्या काउंटिंगचं पत्र आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला दिलं होतं, त्यांनी काही केलं नाही. त्या दरम्यान आम्ही सांगितलं की जर मतमोजणी अशी चालू राहिली तर आम्ही सगळं तोडून टाकू, मतदान मतमोजणी केंद्र जे आहे ते आम्ही तोडून टाकू, तिथं आताच सांगितलं. त्यावेळेस काही पोलिसांनी सांगितलं की याला आम्ही उचलतो, याच्यावर गुन्हा दाखल आहे, ठीक आहे जाऊ द्या, तो मुद्दा नाही, याला म्हणजे अटक करू वगैरे. आवाज उठवला नाही, कोण म्हटलं आवाज उठवला नाही महाराष्ट्रामध्ये? पवार साहेबांनी असेल, सगळ्या महाविकास आघाडीच्या लोकांनी आवाज उठवला. केंद्रीय पातळीवरती एक बैठक परवा त्या संदर्भामध्ये झाली, पुरावे गोळा करण्याचं काम सुरू आहे. ते पुरावे आम्ही, आमचे कार्यकर्ते, आमचे वरिष्ठ पदाधिकारी सोशल मीडियावर रोज टाकतायत. तुम्ही रोहितदादा पवारांचं जर फेसबुक पाहिलं तर कंटिन्यू काम चालू आहे. आवाज उठवणं म्हणजे काय? इथं काय ढाल तलवारी घेऊन बंदूक घेऊन लढाई करायची का? आपलं म्हणणं लोकांसमोर मांडणं. लोक लगेच तयार होत नाहीत रस्त्यावर उतरायला. जे काम पूर्वी बामसेफनं केलं तो एक आधार आहे मोठा याच्या मागं. भारत मुक्ती मोर्चाने जे काम केलं मागच्या 10 वर्षामध्ये तो एक मोठा आधार आहे.
पण त्याला एक प्रक्रिया असते, त्या प्रक्रियेमधून लोक जात आहेत. लोकांच्यामध्ये आता 100% संतोष आहे, म्हणजे कोणीही समाधान नाही या निकालाबाबत. आणि योग्य वेळी लोक करतील. आणि जगामध्ये ह्या गोष्टी झालेल्या आहेत, प्रत्येक गोष्टीला योग्य वेळ असते, त्या त्या वेळेमध्ये त्या त्या गोष्टी होणार. जे काही जगाचा इतिहास आहे, लोक कधी रस्त्यावर येतील तर त्याचा एक वेळ असतो, काळ असतो, त्याप्रमाणे लोक करतील.
एकंदरीत पाहायला गेलं तर जो आत्ता महाविकास आघाडीला अपयश आलं आहे त्याची कारणं म्हणजे प्रामुख्यानं सांगितलं जातं किंवा राजकीय विश्लेषक किंवा एकंदरीत विरोधी पक्ष महायुती सरकार म्हणत आहे की महाविकास आघाडीचे नेते आहेत ते लोकसभेतील मिळालेल्या विजयानंतर, महाराष्ट्रातील विजयानंतर, लोकसभेला जो महाराष्ट्रामध्ये त्यांना एकंदरीत सीट मिळाल्या त्या विजयानंतर एकंदरीतच शांत झाले आहेत किंवा ते हवेमध्ये होते. एकंदरीत रस्त्यावरती तेवढ्या प्रमाणामध्ये किंवा ग्राउंडवरती तेवढ्या प्रमाणामध्ये जेवढ्या ताकदीनं उतरायला हवं होतं तेवढ्या ताकदीनं उतरताना महाविकास आघाडीचे नेते दिसत नव्हते.
नरेंद्र मोदींना भारत सोडावा लागला आणि बाहेर निघून जावं लागलं, कारण महाराष्ट्रामध्ये त्यांना सभेला लोक जमत नव्हते. हीच गोष्ट केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची होती, त्यांनाही मैदान सोडावं लागलं, त्यांना सभा रद्द कराव्या लागल्या. या उलट राहुल गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, पवारसाहेब असतील, यांनी जेवढ्या सभा घेतल्या, 84व्या वर्षी पवारसाहेबांनी 15 दिवसात 69 सभा घेतल्या. ही साधारण गोष्ट नाही. रस्त्यावर नव्हतो, लोकांच्या मध्ये नव्हतो, याच्या एवढा मोठा पुरावा काय की ते लोक रस्त्यावर नव्हते, भाजपचे लोक शांत होते, त्यांच्या प्रचारामध्ये दम नव्हता, त्यांच्या प्रचारामध्ये उत्साह नव्हता. या उलट महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारामध्ये उत्साह होता. हे जे काही ह्यालाही आपण म्हणू शकतो हे फेक नॅरेटिव्ह आहे. म्हणजे फेक नॅरेटिव्ह तयार करायचं की याच्यामुळं पराभव झाला असं नाही. उलट आमचे कार्यकर्ते आणि नेते महाविकास आघाडी जे आहेत ते जादा प्रचारामध्ये होते, ते लोकांच्यामध्ये जादा होते.
एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही आता म्हटलं की शरद पवारांच्या 69 सभा झाल्या, तर असं झालेलं आहे की शरद पवारांना जी लोकसभेला जी सहानुभूती होती ती विधानसभेला राहिली नाही, असं एकंदरीत चित्र आहे का?
पवार साहेबांनी लोकसभेला सुद्धा सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला नाही. उलट काही लोकांनी असं सांगितलं की पवारसाहेब सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतील, काही भाषणामध्ये काही लोकांनी नेत्यांनी ॲक्टिंगही केली, अभिनयही केला, पण पवारसाहेबांनी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला नाही. उलट खंबीरपणे ते लढले.
कुठल्याही प्रकारची भावनिकता लोकांना, भावनिक लोकांना न करता सरळ मुद्द्यांवरती, संविधानाचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांचे मुद्दे असतील, बेरोजगारीचे मुद्दे असतील, या मुद्द्यावरती आम्ही लढलो. त्याच्यामुळं त्यावेळेस भावनिकता होती आणि आता नव्हती असं नव्हता. त्याही वेळेस भावनिकतेचा मुद्दा पवारसाहेबांनी केला नव्हता आणि याही वेळेस केला नाही.
एकंदरीत पाहायला गेलं तर आता तुमच्या 10 सीट आलेत महाराष्ट्रामध्ये निवडून. नक्की तुम्ही संघटन बांधणीसाठी एकंदरीत आता पाहिलं पक्ष फुटला होता, त्यानंतर लोकसभेला तुमचा चांगला विजय मिळाला होता, चांगल्या जागा आल्या होत्या, 9 जागा आल्या होत्या निवडून तुमच्या. आता जर पाहायला गेलं तर एकंदरीतच तुमच्या 10 फक्त जागा आल्या महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये. संघटन बांधणीसाठी तुमचा पक्ष नक्की काय करणार आहे भविष्यामध्ये?
उलट आता आम्हाला खूप मोठी संधी आहे, खास करून कार्यकर्त्यांना खूप मोठी संधी आहे. महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष जो आहे, संविधानानं सांगितलं जनता विरोधी पक्ष आहे, लोक विरोधी पक्ष आहे, आणि त्या लोकांना संघटित करून त्यांना त्या त्या ठिकाणी नेतृत्व देणं आणि संघर्ष करणं, लढणं, यासाठी आम्हाला खूप मोठा स्कोप, खूप मोकळं मैदान आम्हाला आता रिकामं झालेलं आहे.
तुम्ही शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. आता येणाऱ्या आता जी विधानसभाची निवडणूक झाली आणि त्याच्यानंतर आता पंचायत समिती, जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत. नक्की काय नक्की या निवडणुकांमध्ये तुमच्या पक्षाची भूमिका काय असणार आहे?
आत्ता जो शॉक बसला लोकांना विधानसभेमध्ये, त्याचा बदला लोक आता उद्या घेतील, जिल्हा परिषद, पंचायत समितीला, नगरपालिका, महानगरपालिकेला. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचं चित्र याच्या उलट असेल. जो राग आता म्हणजे जी काही असंतोष लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे की असं होऊ शकत नाही, तर स्थानिक स्वराज्य संस्थेला तो असंतोष दिसून येईल आणि महाराष्ट्रातल्या 36 जिल्हा परिषद असतील किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका असतील, ह्याच्यामध्ये विधानसभेच्या उलट चित्र दिसेल. आमचे बरेच कार्यकर्ते यांनाही मोठी, चळवळीतल्या कार्यकर्त्यांना याच्यामध्ये मोठी संधी आहे आता.
एकंदरीत पाहायला गेलं की तुम्ही ज्या पक्षातून इकडं आलेला आहात, शरद पवार पक्षामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, त्यामध्ये वामन मेश्राम त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आत्ताच नुकता त्यांची मुलाखत झालेली आहे आणि त्या मुलाखतीमध्ये म्हटले की गद्दारांमुळे, म्हणजे बामसेफकडून तुम्ही ज्यावेळेस बामसेफमधून इकडं आला, बहुजन मुक्ती पार्टीकडून तुम्ही इकडं या पक्षामध्ये आला, तर एकंदरीत त्या पक्षाचे किंवा बामसेफचे जे <clears throat> राष्ट्रीय नेतृत्व आहे ते म्हणत आहेत की गद्दारांमुळे एकंदरीत शरद पवारांना हा पराभव पचवावा लागत आहे किंवा पराभव सहन करावा लागत आहे. नक्की वामन मेश्रामांचा रोख कुणाकडे होता, नक्की काय याच्यावर तुमची प्रतिक्रिया आहे?
नक्कीच आमचं मोठं नुकसान झालं.
त्यामुळं बऱ्याच मतदारसंघामध्ये 150-200 मताचं नुकसान आमचं झालं. 150-200 मतं आम्हाला कमी पडली, ते खूप मोठं नुकसान झालं. त्याच्यामुळं आम्हाला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. BMPच्या लोकांनी प्रतिक्रिया दिल्या महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळं आम्हाला मोठ्या फरकानं पराभव पत्करावा लागला. 150-200 मतं आमची लॉसमध्ये गेली.
भविष्यात येणाऱ्या काळामध्ये तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार आहात का?
नाही, मी 2029ची निवडणूक नक्कीच लढवेन. मी लोकसभेला किंवा विधानसभेला नक्कीच उमेदवारी मागणार आहे. मी लोकसभेची आणि विधानसभेची नक्की तयारी करेन.
एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही आयुष्यभर ज्या RSSचा विरोध करत आला त्या RSSचा एकंदरीतच झालेल्या विधानसभेमध्ये काय रोल होता? नक्की निवडणूक जिंकण्यामध्ये RSSचा काय रोल होता?
साहेब, RSS म्हणजे बांडगुळ आहे. दुसऱ्या झाडावर वाढायचं म्हणजे स्वतः कष्ट करायचे नाहीत काय? दुसऱ्या झाडावरती एखादं नवीन झाड वाढलं तर त्याला बांडगुळ म्हणतात. म्हणजे त्याचं खत पाणी जे काही सगळं जमिनीतून मुळावाटे शोषलं जाणारं जे काही खनिज आहे ते मूळ झाड ते शोषून घेतं आणि त्याचा उपयोग त्याला वाढलेलं एखादं झाड किंवा एखादी फांदी त्याला उगवते कधी कधी. तसं महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघामध्ये तिथले बहुजन समाजातले जे नेते आहेत त्या नेत्यांचा आधार घेऊन, पूर्वी काँग्रेसच्या काही नेत्यांचा आधार RSSच्या BJPच्या लोकांनी घेतला आणि आताही बऱ्याच ठिकाण मतदारसंघामध्ये जसं अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, हे बहुजन समाजाचे चेहरे आहेत, लोक म्हणजे नेते आहेत, यांचा आधार घ्यायचा आणि मग म्हणायचं की RSSमुळं निवडणूक जिंकली, असं काही नाही. लोकसभेला कसं नाही झालं? 6 महिन्यामध्ये RSS वाढली का? EVMचा घोटाळा लपवण्यासाठी त्यांना तो प्रचार करावा लागतोय की RSSमुळं फायदा झाला. EVMचा घोटाळा जर करत नाहीत तर RSSचा फायदा होण्याचा काही संबंधच येत नाही ना. असं नाही काय? RSS 1-2% लोकांची संघटना ज्यांना कोणी विचारत नाही, हां, पण ते काय की सोशल मीडियाच्या माध्यमातून ते जातीय द्वेष, धार्मिक द्वेष पसरवण्याचं काम करतात आणि त्याला 100% क्रेडिट त्यांना दिलं पाहिजे. जे काही धार्मिक ध्रुवीकरण करायचा प्रयत्न केला जातो सोशल मीडियाच्या माध्यमातून, समोर नाही येता फेक अकाउंटवरून, बनावट अकाउंटवरून, तर ते असले उद्योग करत असतात लपून छपून गपचूप, किंवा खोटी माहिती लोकांना देणं, लोकांना खोटी माहिती देणं, लोकांच्या अफवा पसरवणं, हे काम RSS करतं. पण त्यांची खूप मोठी ताकद आहे, त्याच्यामुळे काय बदल होतो असं नाही. ग्रामीण भागात तर त्यांना लोकांना माहिती नाही की RSS काय असते.
हे आपल्यासोबत होते राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रवक्ते आणि सरचिटणीस ॲडव्होकेट Rahul makhare यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या वतीनं स्वागत करूया. धन्यवाद सर.